हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर मुलं गेलेले आहेत स्कूलमध्ये आणि त्याच्यानंतर मग मी घरातलं आवरलं, झाडू मारला, अंथरूण वगैरे काढली. मला आंघोळ करायची अजून, पण मला ना नाश्ता वगैरे नाही ना केला सकाळचा, म्हणजे साडेआठ पावणे नऊ किंवा नऊ झाले ना तरी पण माझ्या पाठीमध्ये खूप दुखायला लागतं. त्याच्यामुळे आता मी पहिला नाश्ता करून घेणार आहे आणि नाश्त्यासाठी आज मी डोसा बनवणार आहे. माझ्यासाठी फक्त डोसा, मला फक्त डोसाच आवडतो, त्यामुळे मग मी आता डोसा बनवणार आहे. पण इडलीचं पीठ आहे ना कसं फर्मेंट झालं हे मी तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर हे बघू शकताय तुम्ही किती छान फर्मेंट झालं आहे आणि इतकं वरती पीठ आलं आहे, हे बघू शकताय. तर आता आहे ना हे असं एकत्र करणार आहे, म्हणजे व्यवस्थित होईल हे फर्मेंट झालेलं पीठ. एवढं भारी फर्मेंट झालं ना, ह्याला काही इनो टाकण्याची गरज नाही, सोडा टाकण्याची गरज नाही, काहीच नाही, तरीसुद्धा इतकं छान पीठ फर्मेंट होतं. तुमचं जर असं पीठ फर्मेंट होत नसेल ना, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्की ह्याची ट्रिक सांगेन. तर आता इथं मी माझ्यासाठी डोसा बनवला आहे, चपातीच्या तव्यामध्येच बनवला आहे. पहिला माझा असं चपातीच्या तव्यामध्ये ना डोसाच होत नव्हता. चपातीच्या तव्यामध्ये तुमचा जर डोसा होत नसेल ना, त्याची पण एक ट्रिक आहे, तुम्हाला जर हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी सांगेन तुम्हाला काय ट्रिक आहे ती. कारण ना बहुतेक वेळा आहे ना चपातीच्या तव्यामध्ये किंवा भाकरीच्या तव्यामध्ये आपण जेव्हा डोसा करतो ना त्यावेळेस चिकटला जातो. त्यामुळे तुम्हाला जर ती ट्रिक ऐकायची असेल ना नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला आता मी डोसा केला आहे आणि अजून एक डोसा करते आणि नाश्ता करून घेते आणि नंतर बोलूया आता आपण. जशी थंडी चालू झाली ना तेव्हापासून मी जवळजवळ मला वाटते मी दोन ते तीन वेळाच वाफ घेतली असेल, जास्त वेळा काही घेतलीच नाही. कारण ना कितीही वाफ घेतली आणि किती काय केलं ना थंडीमध्ये चेहरा आहे असा होतो, म्हणून मग मी जास्त लक्ष दिलं नव्हतं. म्हटलं थोडी थंडी कमी झाली ना की आपण चेहऱ्याकडे परत पुन्हा पहिल्यासारखी काळजी घ्यायची परत चेहऱ्याची. म्हणून मग आता थंडी आमच्याकडे कमी झाली, इतकी थंडी असते ना आमच्या इकडं मावळ भाग असल्यामुळे. तर आता मी ना चेहऱ्याला वाफ घेतली, त्याच्यानंतर मग मी स्क्रब लावलं होतं चेहऱ्याला आणि स्क्रब लावून छानपैकी मसाज केली चेहऱ्याची, सगळी डेड स्किन निघून गेली, ब्लॅक हेड व्हाईट हेड निघून गेले. त्याच्यानंतर हा हिमालयाचा फेस पॅक पण लावला आहे. फेस पॅक लावून थोडंसं सुकेपर्यंत ठेवलं. नंतर मग मी आता पाणी तोंडावर मारून स्वच्छ तोंड धुवून घेतलं आहे आणि आता बघू शकताय किती सॉफ्ट सॉफ्ट चेहरा वाटतो आहे. आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि लिप बाम लावून मग अशी काहीशी माझी स्किन दिसते. हॅलो, तर आत्ताच माझं स्किन केअर झालं, त्याच्यानंतर मग मी साडी वेअर केली आहे आणि आता मी चालले मुलांना आणायला. पण आता मेथीची भाजी बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते मी मेथीची भाजी कशी बनवते, एकदम क्रीमी स्टाईलने. मी प्रत्येक वेळी सुकीच मेथीची भाजी करते, पण ह्यावेळेस म्हटलं आपण जरा थोडीशी वेगळ्या स्टाईलने बनवूया, कारण सारखं सुकी सुकी खाऊन पण कंटाळा येतो. मग म्हटलं की जरा क्रीमी स्टाईलने बनवूया, म्हणून मग मी आता मेथीची भाजी घेतली आहे थोडीशी, एक बाऊलभर. ती चा चांगली धुवून घेतली. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, शेंगदाणे, लसूण आणि मीठ हे सगळे एकत्र वाटून त्याची एकदम अशी ना क्रीमसारखी फाईन पेस्ट करून घेणार आहे.
त्याच्यानंतर मग मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकले, तेलामध्ये टोमॅटो टाकलेला आहे आणि हळद टाकली. हे चांगलं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मेथी टाकून पुन्हा परतून घेतले. नंतर चवीनुसार मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये हे क्रीम क्रीमसारखं एकदम दिसते ना वाटण, तर ते वाटण टाकून छानपैकी जवळजवळ पाच ते दहा मिनिटं असंच मी परतून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे, म्हणजे पातळ जेवढी भाजी करायची तेवढी करायची, पण मला जास्त पातळ नव्हती करायची, लपथपीत ठेवायची होती, म्हणून मग मी अशी बनवलेली आहे आणि अशी काहीशी भाजी दिसते. तर परीला आता मी देणार आहे खायला आणि तिचा रिव्ह्यू ऐकूया आपण.
हम्म, मस्त झाले. शेंगदाणा कूटचं पण असं स्वाद येतोय. छान झाले, मस्त झाले.
दुपारी चारच्या नंतर काम आवरल्यावर थोडीशी एडिटिंग केली आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाचा टाईम झाला. पण त्याच्या अगोदर म्हटलं आपण फेसवॉश करून घ्यावा. तर हा हिमालयाचा मी फेसवॉश वापरते, नीम फेसवॉश आहे आणि हाच फेसवॉश माझ्या चेहऱ्यासाठी सूट होतो. खूप छान चेहरा क्लीन होतो. त्यामुळे आता संध्याकाळच्या वेळेला मी असं चेहरा क्लीन करते, छान छान तयार होते. संध्याकाळच्या वेळेला आपण छान छान तयार झालो की बाकीचा स्वयंपाक वगैरे करायला छान असं मस्त वाटतं, म्हणून संध्याकाळच्या वेळेला अशी मी तयार होत असते. त्याच्यानंतर मग मी दिवा लावायला घेतला देवाला. संध्याकाळची वेळ झाली होती, सात वाजले होते आणि अगरबत्ती करून घेतली मी, धूप दिवा झाला आणि त्याच्यानंतर मग आता मला स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाकामध्ये आता काय बनवावं काही कळत नाही आहे. भाजीला आहे तसं, पण तरी असलं तरी आपलं विचार पडतच असतो की काय बनवावं काय बनवावं. तर असंच काही आज माझं झालेलं आहे आणि बघूया आता मी काय बनवते. मी आज तर काय शेअर नाही करणार, मेथीची भाजी केली मी तुमच्यासोबत शेअर, त्याच्यामुळे आता डबल डबल भाजी नाही शेअर करणार, पुढच्या ब्लॉगमध्ये करेल. आणि तुम्हाला हा माझा पूर्ण ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा माझे व्हिडिओ. शेअर केल्यावरती भरपूर जणींना माझे व्हिडिओ दिसतील आणि मलाही छान वाटेल तुम्ही शेअर केल्यानंतर.